नमस्कार मित्रांनो, मी सागर जगताप, GLOBAL MARATHI NEWS चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, जी तुमच्या रोजच्या आयुष्याशी थेट जोडलेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही गॅस कनेक्शनची eKYC 15 ऑगस्ट 2025 पर्यंत पूर्ण केली नसेल तर तुम्हाला खूप मोठा त्रास होऊ शकतो बरं का. तर चला समजून घेऊया नेमकं काय प्रकरण आहे हे, कशासाठी ही गॅस eKYC करायला लागणार आहे. तत्पूर्वी आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, फक्त 1 सेकंद लागतो. आणि जर तुम्हाला वाटलं तर आवडला व्हिडिओ तर लाईक पण करा आणि ते समोरचे जे बेल आयकन आहे ते पण दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन आमचा व्हिडिओ आला तर सर्वात आधी अपडेट मिळेल. तर मित्रांनो, eKYC म्हणजे काय? तर इलेक्ट्रॉनिक नो your customer. सोप्या भाषेत तुमच्या गॅस कनेक्शनशी जोडलेली तुमची ओळख, म्हणजेच Aadhaar card, mobile number, bank details, इतर जे गोष्टी आहेत त्या डिजिटल पद्धतीने तपासले जातात. सरकारने हे तुमच्यासाठी अनिवार्य केले आहे, याच्यामध्ये कुठलेही सूट नाही, कारण यामुळे गॅस वितरणात पारदर्शकता येईल आणि फसवणूक जी होते ती थांबेल. पण जर तुम्ही हे 15 ऑगस्टपर्यंत केलं नाही तर काय होईल? पहिलं, तुम्ही गॅस सिलेंडर बुक करू शकणार नाही, म्हणजे स्वयंपाकासाठी गॅस नाही. मग काय करणार? रोज हॉटेलमधनं जेवण मागवणार. <laughs> दुसरं, तुमच्या खात्यात येणारे गॅसची जी सबसिडी ती पूर्णपणे बंद होईल. आता ही सबसिडी गरीब कुटुंबासाठी किती महत्त्वाची आहे हे तुम्हाला तर माहीतच आहे. जर सिलेंडर पूर्ण किमतीला घ्यावा लागला तर खिशाला फार मोठी झळ बसणार आहे. आणि तिसरं म्हणजे जे गॅस एजन्सीकडून जे इतर फॅसिलिटीज मिळतात, इतर सर्व्हिसेस जे मिळतात, जसं की नवीन कनेक्शन घेण्यासाठी किंवा ज्या डिलिव्हरीसाठी जे सर्व्हिसेस तुम्हाला मिळतात त्या सर्व पूर्णपणे बंद होऊ शकतात. म्हणजेच काय, एक छोटीशी गोष्ट टळली तर एवढी मोठी डोकेदुखी तुमची वाढणार आहे. आता गॅस एजन्सीवाले काय म्हणतात मित्रांनो, तर त्यांनी तुम्हाला बऱ्याच वेळा कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला असेल, मग ते फोनच्या माध्यमातून असेल किंवा मेसेजच्या माध्यमातून असेल, आणि तरीही काही बरेच लोक अजूनही म्हणतात की बघू नंतर करू, वेळ भेटत नाही, या गोष्टीमुळे ते टाळाटाळ करतात. पण आता या गॅस एजन्सीवाले पण यामुळं सगळे गॅस एजन्सीवाले वैतागलेत आणि त्यांनी स्पष्ट सांगितलंय 15 ऑगस्ट नंतर कोणालाच यातून सूट मिळणार नाही. कळालं? म्हणजेच अंतिम मुदत आहे आणि त्यानंतरनी गॅस बुकिंग बंद. मला वाटतं आपण आता गंभीरपणे याकडे लक्ष द्यायला हवंच. आणि हो, फक्त eKYCच नाही तर आणखी एक नवीन नियम आलाय. दर 5 वर्षांनी तुमच्या गॅसची पाईपलाईनची किंवा पाईपची तपासणी करावी लागणार आहे. आता तुम्ही म्हणाल कशाला?
कारण जुन्या आणि खराब पाईपमुळे गॅस गळती होऊ शकते आणि त्यामुळे मोठा अपघात होण्याची भीती असते. मित्रांनो, ही तपासणी तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासाठी खूप सुरक्षिततेची आहे. हा जो नियम घातला आहे त्यामुळे तुमचा फायदाच होणार आहे. मी स्वतः विचार करतो, आपण रोज गॅस वापरतो, पण पाईप तपासायला 5 वर्षातून एकदा वेळ काढणं एवढं आपल्यासाठी अवघड आहे का? जर ही तपासणी केली नाही तर गॅस एजन्सीकडून गॅस पुरवठा तुमचा बंद करू शकते गॅस एजन्सी. त्यामुळं हे पण लक्षात ठेवा. आता प्रश्न येतो की ही eKYC कशी करायची? खूप सोपं आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या गॅस एजन्सीला भेट द्या. सोबत आधार card, mobile number, bank details आणि गॅस कनेक्शनची जी कागदपत्र आहेत आपल्याकडे ती घेऊन जा. तिथला कर्मचारी तुम्हाला सगळं समजावून सांगतील आणि ही प्रक्रिया पूर्ण करून घेतील. जर काही तांत्रिक अडचण आली तर त्यांची मदत घ्या. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, शेवटच्या दिवसात गर्दी खूप होणार आहे. त्यामुळे आता लवकर जा, म्हणजे तिथं लाईनमध्ये उभं राहण्याचं किंवा डोकं गरम करण्याची काहीही गरज पडणार नाही.